आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नवी शेमळी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी दादाजी गोपाळ यांची निवड. सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खते उपलब्ध करून देण्याची असल्याची माहिती. जुनी शेमळी बागलाण तालुक्यातील नवी शेमळी येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी दादाजी आनंदा गोपाळ यांची बिनविरोध निवड झाली. मावळते व्हाईस चेअरमन संतोष खैरनार यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या जागेवर निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकी प्रक्रियेत एकमेव अर्ज दादाजी गोपाळ यांचा दाखल झाला. त्यानंतर त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन दादाजी गोपाळ यांच्या सोसायटीच्या एकत्रितरित्या सत्कार सोसायटी कार्यालयात करण्यात आला. तसेच सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन दादाजी गोपाळ यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक प्रबंधक आर एस भोसले यांनी कामकाज पाहिले. या निवडीबद्दल नवी शेमळी ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले. या सत्काराप्रसंगी नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. सोसायटीचे सदस्य रमेश वाघ, दत्तात्रय वाघ, निंबा वाघ, कस्तुराबाई वाघ, नंदलाल गोसावी, दौलत जाधव, सचिन वाघ, संदीप वाघ, दत्ता दत्तात्रय चिंतामण वाघ, दादाजी पाटील, योगिता जाधव यांनी निवडीचे स्वागत केले. या प्रसंगी नवी शेमळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्य, शेतकरी, समस्त ग्रामस्थ नवी शेमळी, जुनी शेमळी यांनी निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन. सभासदांनी टाकलेला विश्वास मी सार्थकी नेईल असा आशावाद नवनियुक्त व्हाईस चेअरमन दादाजी गोपाळ यांनी व्यक्त केलाय. तर आमच्या पॅनलचे सहा उमेदवार निवडले आहेत, त्यांचे सात आहेत. आम्हाला पाच वर्ष संधी नव्हती तरी त्यांनी उपलब्ध करून दिली. सोसायटीत शेतकऱ्यांना खते उपलब्ध करून देण्याचा तसेच जास्तीत जास्त कर्ज वाटप केले जाईल असे सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक काळूभाऊ जाधव यांनी सांगितले. या निवडीसाठी विशेष योगदान माजी सरपंच विलचंद वाघ व त्यांचे चिरंजीव माजी चेअरमन समाधान विलचंद वाघ यांनी सूचक म्हणून दादाजी आनंदा गोपाळ यांच्या नावाची निवड केली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.